कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे स्थानिक नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. विशेषतः बिजगर आणि अलसुरे परिसरामध्ये बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. ताज्या हल्ल्यात एका रेडकूचा बळी गेला असून अन्य सहा जनावरे गंभीर जखमी झालेली आहेत. एकोणीस तारखेला अलसुरे शिरीषकरवाडी येथील शेतकरी निलेश शिरीषकर यांच्या गुरांच्या वाड्यामध्ये बिबट्याने शिरकाव करत एका रेडकूला ठार केले. एवढेच नाही तर पाच रेडकू आणि एका गायीवरती हल्ला करून त्यांना जखमी केले. यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये प्रचंड घबराट आहे. नागरिकांच्या मते बिबट्याच्या हल्ल्याबाबत वारंवार तक्रारी करूनही वन विभाग योग्य ती कारवाई करत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर बिजगर परिसरात वाढला असून तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्येही कैद झालेला आहे. यापूर्वी त्याने एका वासरावरती हल्ला केला होता. विशेषतः कातकरी समाजाची वस्ती असल्याने त्यांची चिंता अधिक वाढलेली आहे. वन विभागाने तातडीने प्रभावी उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. गावकऱ्यांच्या सुरक्षेचा हा गंभीर प्रश्न असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे.
परवा रात्री साडे दहा वाजता ही घटना झाली आहे. एक रेडकू व बिबट्याने मारला नाही व तो सकाळी परत ठेवला होता, तो आला होता. तो वासरू सकाळी सहा साडेसहा वाजता घेऊन गेला तो दूध काढायला तेव्हा रानाला. परत संध्याकाळी येतो, संध्याकाळी जास्त सहा सात वाजता.